आमदार खासदार फुटणार पुढे आहेत. ठाकरेंचे आमदार व पवारांचे खासदार फुटणार या सर्व मीडियात सोडलेल्या पुढे आहेत. उघडा पडलेला ईव्हीएम घोटाळा झाला नसता तर तोंड लपवायला जागा राहिली नसती. ठरवूनच घोटाळा झालेला असल्याचे उघड झाले आहे. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा निकाल दोन हजार चोवीस हा ढळढळीत पुरावा होय. यापेक्षा आणखीन उघडे काय पडायला हवे? ईव्हीएम हा बोगस माल असून आपल्या आकाचा हुकूम मानण्यात तरबेज आहे. त्याच्या हाती लोकशाहीची दोरी देता येणार नाही. गुजरातचे दोन ठग दिल्लीत बसले असून देशालाच ठकवाठकवी करत आहेत. त्यांनी शासन प्रशासनात लाचारांची फौज तयार केली आहे. सर्व काही उघड्या डोळ्यांनी पाहतात. त्यासाठी न्यायदेवतेचेही झाकलेले डोळे आता उघडे केले आहेत. महात्मा गांधीजींच्या दोन माकडांप्रमाणे तोंड उघडत नाही व दुसऱ्याचे ऐकूनही घेत नाही. शेजारील राष्ट्रे बांगलादेश, श्रीलंका, पाक यांच्याप्रमाणे सरकारे उलथवून आपल्या मर्जीची सरकारे आणल्याप्रमाणे हिंदुस्थानातही होऊ शकते. संपूर्ण राष्ट्राचा माल जर अदानी गिळत असेल तर कुठेतरी या माणसाला बूच मारावेच लागेल. मोदी शहा यांचे अदानी गुरुभाऊ आहेत. अदानी प्रथम पैशांच्या जोरावर कार्यक्रम सेट करतात, नंतर निवडणुका होतात. हात ओले झालेली मंडळी आपल्या आकाचा आदेश मानून काम करतात. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा निकाल त्यांना धडा देऊन गेला. महाराष्ट्रात जवळपास शहात्तर लाख बोगस मतदान झाले. हा आकडा साडेसात टक्के इतका होतो. यात इकडची दुनिया तिकडे होती. सुर सुप्रीम कोर्टात आयोगाचे हेच रडगाणे चालू आहे. आम्हाला काहीच माहीत नाही. त्यामुळे सगळ्यांच्या बुडाखाली ॲटम बॉम्ब लागले आहेत. लोकांनी ठरवले तर आत घुसून पोटात दडलेले ओठावर आणून ओढून काढतील. म्हणूनच या फुटाफुटीच्या वाफा सोडल्या जात आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.